नमस्कार, Kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज कवी वैभव जोशी यांची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे संततधार. दुःखाची संततधार मनावर, मेघ अनावर काही. दुःखाची संततधार मनावर, मेघ अनावर काही. मातीवर ओल्या रेघोट्या, आकार न अर्थ जराही. मातीवर ओल्या रेघोट्या, आकार न अर्थ जराही. घमघमतो परिसर आशेने, दरवळते वाफ व्यथांची. घमघमतो परिसर आशेने, दरवळते वाफ व्यथांची. पानां पानांतून टपटपते बंदिस्त कथा झाडांची. पाना पानांतून टपटपते बंदिस्त कथा झाडांची. हे ऊन असे थकलेले अन आभाळ असे विझलेले. हे ऊन असे थकलेले अन आभाळ असे विझलेले. येथेच राहून गेले का ते मळभ वाट चुकलेले. येथेच राहून गेले का ते मळभ वाट चुकलेले. दुःखाची संततधार मनावर आणि अनावर श्वास. दुःखाची संततधार मनावर आणि अनावर श्वास. कल्लोळ जन्मतो मूक तरीही प्रतिध्वनींची आस. कल्लोळ जन्मतो मूक तरीही प्रतिध्वनींची आस.